कॅनरा बँक मानकापूर शाखेचे कॅशियर उमेश सदाशिव हल्लापनवर यांचा मानकापूर शाखेमध्ये सेवानिवृत्तीनिमित्त हृदय सत्कार. उमेश हल्लापनवर हे 1986 पासून जुन्या सिंडिकेट बँक आणि आत्ताच्या कॅनरा बँकमध्ये 38 वर्ष प्रदीर्घ सेवा करत असून या सेवा कार्यकाळामध्ये त्यांनी ग्राहकांच्या सोयीसाठी प्रामाणिकपणाने सेवा बजावली आहे. मानकापूर शाखेमध्ये मानकापूरवासी यांचे सेवा केली असल्यामुळे उमेश हल्लापनवर हे कायमपणे मानकापूरच्या स्मरणात राहतील. त्यांच्या चांगल्या आणि तत्पर सेवेमुळे आज मानकापूर शाखेमध्ये आम्ही सर्वजण सत्कार करत आहोत आणि आता पुढील रिटायरमेंटच्या काळामध्ये त्यांचे आरोग्य चांगले राहो आणि पुढील कार्यास शुभेच्छा देत आहोत, अशी प्रतिक्रिया मानकापूर ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष श्री उत्तम बन्ने यांनी व्यक्त केले. या सत्कार कार्यक्रम प्रसंगी बँकेचे मॅनेजर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. तसेच या सत्कार कार्यक्रमासाठी श्री धनंजय माळी, सुभाष पाटील, युवा नेते प्रमोद माळी, कसनाळ गावचे शुभम पाटील, सामाजिक कार्यकर्ते आनंदा मोरे, बाबूराव छत्रे, मलकार सिद्ध कमिटीचे आप्पासो बन्ने तसेच बँकेचे कर्मचारी वर्ग उपस्थित होता. या बातमीसाठी Hirkani News कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.